कदीम जालना पोलीस ठाण्यातील रक्तदान शिबिराला उत्साहपूर्ण प्रतिसाद. पोलिसांनी दर्शवला समाजसेवेचे जाणीव. रक्तदान हा महादान या संदेशाला वास्तविक रूप देत कदीम जालना पोलीस ठाण्यात आयोजित रक्तदान शिबिराला पोलिसांकडून उत्साहपूर्ण प्रतिसाद देण्यात आला. सकाळी एक ते पाच जालन्यातील पाच पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. हा शिबिरचे आयोजन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली ठेवण्यात आला. अजय कुमार बन्सल यांनी समाजसेवेची जबाबदारी आणि समाज जनसेवेचा भाव म्हणून रक्तदान शिबिर घेण्यात आले असे सांगितले. ब्युरो ब्युरो रिपोर्ट, युवा जालना.
पोलीस स्टेशनमध्ये अ, आता स- आज जालना ब्लड बँक सोबत रक्तदान शिबिरचा आयोजन केलेलं आहे. रक्तदान खरं तरी महादान असतो आणि रक्त एक अशी गोष्टी आहे, एमर्जन्सीमध्ये लोकांची जीव वाचवण्यासाठी त्यावेळी गरज पडते. तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे पोलीस अधिकारी, कर्मचारी सहभाग घेत आहे आणि नागरिक पण भरपूर आहे, पत्रकार बंधू आहे जो ब्लड ब्लड डोनेट करत आहे. तर याचा नक्कीच अ, हा सोशल उपक्रम जो जालना पोलीस स्टेशनने राबवलेला आहे, याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.